काय रे दीप, आपण इतका वेळा गप्पा मारल्यात, पण तू कधी घरच्यांबद्दल मला सांगितलंच नाहीस.
अगं घरच्यांबद्दल काय सांगणार, घरी आहेत ना आई बाबा.
ते काही नाही, मला एकदा तुझ्या आई वडिलांना भेटायचंय.
अगं तेजल, भेटू आपण, थांब जरा आपला कॉलेज पूर्ण होऊ दे.
ते काय नाही, आपलं कॉलेज चालूच राहील. मला लवकरात लवकर तुझ्या आई वडिलांना भेटायचंय.
ठीक आहे, भेटू आपण लवकरच. हा हॅलो, हा थांब तिथं, मी आलो पाच मिनिटात. हा हा ये तू थांब इथं, मी आलो पाच मिनिटात.
मी पण येते सोबत.
अगं थांब, मी आलो पाच मिनिटात आलो, थांब.
ये लेका ये, कसं काय कॉलेज चाललाय तुझा?
हे बाबा ते जाऊ दे, तू पैसे दे चल आणि निघ इथना.
अरे लेका, पैसे मी देतो, पण जरा अभ्यासावर पण लक्ष ठेव ना. नुसता पैसे पैसे काय करतोस?
अरे बाबा तू नको बंकस करू, तू पैसे दे.
बाबा हे घे पैसे आणि व्यवस्थित वापर, आणि हे आईसनी भेट दिला नाही.
ठीक आहे बाबा, मी बघतो.
हा हा ठीक आहे.
अरे हे काय दिलं ना आईने?
काय रे, कोण आलेले तुला भेटायला?
कोण नाही ग, तो एक आमच्या गावचा माणूस होता, तो आलेला भेटायला.
काय, गावचा माणूस होता?
हो ग, गावचा माणूस होता. तेजल.
अरे स्वतःच्या बापाची ओळख द्यायला तुला लाज वाटते? जो आपल्या आई वडिलांचा मान ठेवत नाही त्याच्याशी मी लग्न करून संसार करू? एक गोष्ट लक्षात ठेव, आधी आई वडिलांचा आदर करायला शिक आणि मग माझा विचार कर. येते मी.